नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विस्तार सूत्रामध्ये विस्तार सूत्र तर शिकलेली आहे, पण सरळ रूप द्या किंवा सोपे रूप द्या असे प्रश्न आले तेव्हा आपल्या चिन्हाच्या बाबतीमध्ये गोंधळ होतो आणि आपलं उत्तर चुकतं. त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर सरळ एखादं रूप कसं द्यायचं किंवा एखाद्या राशीला सरळ रूप कसं द्यायचं किंवा सोपं रूप त्याचं कसं करायचं हे आज आपण बघूया. पहा, इथे उदाहरण घेतलेलं आहे, x अधिक y कंसाचा घन अधिक x वजा y कंसाचा घन. आता अशा प्रकारे असेल तर आपण या सूत्राचा काय केलेला आहे, या राशीचा विस्तार बघितलेला आहे. X अधिक y कंसाचा घन याचा विस्तार बघितलेला आहे आणि x वजा y कंसाचा घन याचा सुद्धा विस्तार बघितलेला आहे. मग काय करायचं आहे, याचा विस्तार लिहून घ्यायचं. x चा घन अधिक 3x चा वर्ग y अधिक 3xy चा वर्ग अधिक y चा घन. हे झालंय या पहिल्या पदाचा किंवा पहिल्या राशीचा विस्तार. त्यानंतर प्लसचं चिन्ह आहे म्हणून इथे आपण काय करणार आहोत, प्लसचं चिन्ह लिहा. त्यानंतर दुसरं जे राशी आहे किंवा दुसरं जे पद आहे त्या पदाचा काय करायचं आहे, विस्तार करायचा आहे. इथं वजा आहे त्यामुळे लक्ष देऊन करायचे आहे, कारण चिन्हाच्या बाबतीमध्ये तुमचा गोंधळ होतो. मग x चा घन पहिला वजा आहे, वजा आहे म्हणून वजा घ्या, 3x चा वर्ग y अधिक 3xy वर्ग वजा y चा घन, वजा y चा घन. आता इथे काय करायचं आहे, सारखे सारखे पद एकत्र आणून घ्या किंवा जे प्लस मायनस आहे ते कॅन्सल करता येते. इथं पहा x चा घन, इथं x चा घन आहे, प्लस x चा घन आहे, त्यामुळे आपण इथं 2x चा घन लिहूया, 2x चा घन लिहूया. आणि इथं 3x चा वर्ग y आहे, इथं सुद्धा 3x चा वर्ग y आहे, पण हे प्लस आहे, हे मायनस आहे, हे प्लस आहे आणि हे मायनस आहे, म्हणून हे काय होते इथं कटते, कटले. त्यानंतर काय राहिले इथं 3xy चा वर्ग, 3xy चा वर्ग दोन्हीही आहे, दोन्हीकडे आहे, इथं प्लस आहे आणि इथं सुद्धा प्लस मध्ये आहे. प्लस मध्ये असेल तर काय करायचं मग या दोघांची बेरीज करा, 3 आणि 3 अधिक 6xy चा वर्ग. आता काय राहिलं इथं y चा घन आहे, इथं y चा घन आहे, इथं y चा घन प्लस आहे, इथं y चा घन मायनस आहे, म्हणून काय करायचं आहे, y चा घन आणि y चा घन कॅन्सल झाले म्हणजे मायनस झाले, एकमेकातून वजा केले तर काय येणार तिथं शून्य, ते आपल्याला लिहायची गरज नाही. म्हणून x अधिक y कंसाचा घन अधिक x वजा y कंसाचा घन असं दिलेलं असताना त्याला सरळ रूप देताना त्याच्या सूत्रांचा विस्तार करून घ्यायचा. विस्तार करून घेतल्यानंतर त्यांच्या सारख्या सारख्या पदांची बेरीज वजाबाकी ज्या काही क्रिया आहेत त्या क्रिया करून घ्यायच्या आणि आलेला फायनल आन्सर जे आहे ते आपल्याला अशा प्रकारे मिळून समजलं आता? आता ह्या दुसरे एक उदाहरण घेऊया. म्हणजे प्रत्येक वेळी ए आणि बीच्या किमती एक्स आणि वायच राहतील किंवा पी आणि क्यूच राहतील असं नाही, तर त्यांना सहगुणक सुद्धा असू शकते. मग सहगुणक असेल तर अशा वेळेस आपण काय करायचं? तर पहा, याचा विस्तार करून घ्या. ए अधिक बी कंसाचा घन वजा ए वजा बी कंसाचा घन, ह्याच सूत्राचा वापर करायचा आहे. इथं ए बरोबर 3p आहे आणि बी बरोबर 2q आहे, एवढं लक्षात ठेवायचं. मग आता याचा विस्तार करून घ्या. पहिल्या पदाचा घन इथं लिहिण्यापेक्षा इथं लिहा. पहा, 3pचा घन अधिकला अधिक 3 गुणिले 3p चा वर्ग गुणिले 2qचा, सॉरी 2q जशाला तसे अधिक 3 गुणिले 3p गुणिले 2qचा वर्ग अधिक 2qचा घन. इथपर्यंत समजलं? काय केलेलं आहे? याची किंमत 3p आहे म्हणून 3pचा घन केला. नंतर या दोघांची तिप्पट, या दोघांची तिप्पट करतो आपण, म्हणून 3 गुणिले 3pचा वर्ग गुणिले 2q अधिक पुन्हा या दोघांची तिप्पट या संख्येचा वर्ग, दुसऱ्या पदाचा वर्ग, 3 गुणिले 3p गुणिले 2qचा वर्ग अधिक फायनल काय आहे? एचा सॉरी बीचा घन, बीची किंमत 2q आहे म्हणून इथं 2qचा घन. आता इथं वजाला वजा, कारण दोघांमध्ये काय आहे? वजा आहे. मग आता कंसामध्ये याचा विस्तार करून घ्या, जसं आपण इथं करून घेतलं ना त्याचप्रमाणे ह्याचा विस्तार करून घ्या. हेच राहणार आहे, फक्त चिन्ह कुठं बदलणार आहे? इथं एक बदलणार आहे आणि इथे एक बदलणार आहे. किमती कुठेही बदल होतील का? होणार नाही. मग इथं 3pचा घन वजा 3 गुणिले 3pचा वर्ग गुणिले 2q अधिक 3 गुणिले 3p गुणिले 2qचा वर्ग वजा 2qचा घन. समजलं इथपर्यंत? कोणाला काही अडचण आहे? आता इथे काय करायचं आहे? ज्या त्यांच्या क्रिया करून घ्यायच्या. म्हणजे इथं 3pचा घन, 3चा घन किती? 9, 9, 3चा घन 27, 3चा वर्ग 9, 3चा घन 27, म्हणून 27 घेतले. पीचा घन ॲज it is जशाला तसा ठेवणार. इथं अधिक, आता इथे या तिघांचा काय करायचं आहे? गुणाकार करायचा आहे. गुणाकार करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की इथं काय आहे? पहिल्या पदाचा वर्ग आहे, पहिल्या पदाचा वर्ग आहे म्हणजे याचा वर्ग करायचा आणि नंतर मग या तिघांचा गुणाकार करून घ्यायचा. नाही जरा तसं नाही केलं तर आपलं चुकून जातं. 3चा वर्ग 9, 9 त्रिक 27, 27 दुने 54, 54 पी वर्ग क्यू अधिकला अधिक, इथं 2चा वर्ग, 2चा वर्ग 4, 4 त्रिक 12, 12 त्रिक 36, 36 पी क्यूचा वर्ग अधिक 2चा घन 8 क्यूचा घन. आता हे जसं आहे हेच इकडं आहे आहे एवढं तर कळायला ना तुम्हाला ह्याच्यावरून की ह्याच्यामध्ये फक्त चिन्हाचा बदल करायचा आहे, बाकी संख्या ॲज it is राहणार आहे. मग हे जसं आहे तसंच आपण काय करणार आहोत, इथं ठेवणार आहोत वजाला वजा, ह्याची किंमत 27 पीचा घन वजा 54 पीचा वर्ग क्यू अधिक 36 पी क्यूचा वर्ग वजा 8 क्यूचा घन. इथपर्यंत समजलं? आता याच्यामध्ये काय काय राहतं, काय काय जाते बघूया आपण. आता हे पहिली पद जशाला तसं <coughs> लिहून घ्यायचं, म्हणजे वजापर्यंत पूर्ण लिहून घ्या. घन अधिक 54 पीचा वर्ग क्यू अधिक 36 पी क्यूचा वर्ग अधिक 8 क्यूचा घन. इथपर्यंत काही अडचण नाही आपल्याला. आता आपला घोळ कुठं होते पहा. इथं घोळ म्हणजे काय होते तर आपण जे चिन्ह बदलतो, नेमकं कुठं बदलायचं हे आपल्याला लक्षात येत नाही. मग अशा वेळेस काय करायचं, ह्या चिन्हानं कंसाला पूर्ण गुण घ्यायचं, म्हणजे कंसामध्ये जे काही चिन्ह आहेत, प्लस असतील मायनस असतील तर त्यांना मल्टिप्लाय करून घ्यायचं. आता हे कंसाच्या बाहेर आहे म्हणजे हे काय आहे इथं गुणाकारामध्ये आहे, म्हणून इथं काय करायचं आहे, हे मायनस आणि हे कोणतं चिन्ह आहे प्लसचं. पहिली संख्या जी आहे ती कोणती आहे, प्लसची आहे, म्हणून मायनस इंटू प्लस मायनस होते, मायनस इंटू प्लस मायनस 27 पीचा घन, minus into minus plus, minus into minus plus झाले. किती आले इथं उत्तर, 54 पीचा वर्ग Q, minus into minus, sorry minus into plus minus 36 P Q square, minus into minus plus 8 क्यूचा घन. इथपर्यंत समजलं? आता काय करायचं आहे, याच्यामध्ये चिन्ह बघा आणि संख्या काढून टाका. 27 पीचा घन आहे, इथं 27 पीचा घन आहे पण मायनस आहे, कटले. एक एक करा म्हणजे आपली स्टेप कमी होते. इथं 54 पीचा वर्ग क्यू आहे, इथं 54 पी क्यू पीचा वर्ग क्यू आहे, इथं बेरजेमध्ये आहे. मग काय होणार यांची बेरीज, 108 पीचा वर्ग क्यू. ह्या दोघांची बेरीज झाली ना. मग आता राहिलं काय पुढचं, 36 पी क्यूचा वर्ग, इथं प्लस आहे इथं मायनस आहे, कटले.
इथं 8 आहे, इथं 8 क्यूचा घन आहे, इथं अधिक 8 क्यूचा घन आहे, इथं अधिक 8 क्यूचा घन आहे, म्हणून इथं अधिक या दोघांची बेरीज 16 क्यूचा घन, 16 क्यूचा घन. काही अडचण आहे का? अडचण आहे का काही? समजलं? अजून आपण काही उदाहरणं घेऊया, तोपर्यंत जर पहा, आपण नेक्स्ट उदाहरण जे घेणार आहोत ते काय आहे? ए अधिक बी, ए अधिक 2 बी अधिक सी कंसाचा वर्ग अधिक ए वजा 2 बी अधिक सी कंसाचा वर्ग. असं असेल तर यांना सरळ रूप कसं द्यायचं? आता पहा, आपण शिकलो ए अधिक बी अधिक सी कंसाचा वर्ग असं असेल तर काय करायचं? तर एचा वर्ग अधिक बीचा वर्ग अधिक सीचा वर्ग, आता अधिक या दोघांचा गुणाकार ए बी, सॉरी 2 ए बी अधिक या दोघांचा गुणाकार 2 बी सी अधिक या दोघांचा गुणाकार 2 सी. इथपर्यंत समजलं? आता ह्या सूत्राचा वापर करायचा. आता एची किंमत इथं काय आहे? ए आहे, म्हणून एचा वर्ग अधिक 2 बीचा वर्ग अधिक सीचा वर्ग. इथपर्यंत आलं. आता इथं काय करायचं? अधिक 2 गुणिले या दोघांचा गुणाकार, 2 गुणिले ए गुणिले 2 बी अधिक 2 गुणिले या दोघांचा गुणाकार करा. या दोघांचा गुणाकार करायचा आहे 2 बी गुणिले सी. इथपर्यंत समजलं? नंतर पुन्हा अधिक अधिक इथं 2 गुणिले ए सी, 2 गुणिले ए आणि सी, 2 गुणिले ए गुणिले सी. इथपर्यंत समजलं? आता याचा विस्तार करायचा. अधिकला अधिक एचा वर्ग इथं अधिक वजा कंसामध्ये घ्या 2 बीचा वर्ग अधिक सीचा वर्ग. काय झालं? मग समजून घे ना. अधिक काय करायचं आहे? 2 गुणिले ए गुणिले ऋण 2 बी, नंतर अधिक, अधिकच आहे ना, नंतर ह्या दोघांचा गुणाकार 2 गुणिले ऋण 2 इथं लिहूया आपण. अधिक 2 गुणिले ऋण 2 बी गुणिले सी आणि शेवटी 2 गुणिले या दोघांचा गुणाकार ए गुणिले सी.
आता पहा, यांची काय करायची आहे? सारख्या सारख्यांची बेरीज करून घ्या, वजाबाकी करून घ्या. एचा वर्ग इथं अधिक दोनचा वर्ग चार बीचा वर्ग अधिक सीचा वर्ग अधिक. इथे काय करायचंय? दोघांचा गुणाकार करा. दोन गुणिले दोन चार ए बी, अधिकला अधिक, दोन गुणिले दोन चार बी सी अधिक दोन ए सी अधिक. आता हे काय आहे? इथं दुसऱ्या राशीचं आहे. दुसऱ्या राशीचं करत असताना काय करायचं आहे? एचा वर्ग, एचा वर्ग इथं प्लस आहे पण हे मायनस आहे. मायनस दोन बीचा वर्ग मायनस, कोणत्याही ऋण संख्येचा वर्ग काय असतो? धनसंख्या येतो. म्हणून इथं काय येणार आपलं? प्लस चार बीचा वर्ग अधिक सीचा वर्ग अधिक. या दोघांचा गुणाकार काय येणार आहे? ऋण येणार आहे. म्हणून इथं काय येणार आहे? ऋण येणार आहे. दोन गुणिले दोन चार ए बी. इथं सुद्धा एक प्लस आहे, एक मायनस संख्या आहे गुणाकारामध्ये, म्हणून इथं सुद्धा मायनस येणार आहे. दोन बेदुने चार बी सी अधिक दोन ए सी. झालं इथपर्यंत. नंतर काय करायचं आहे? जसं आपण पहिल्या उदाहरणामध्ये केलं होतं काटाकाटी, तसंच करायचं आहे. इथं एचा वर्ग, इथं एचा वर्ग आहे, प्लस आहे, that's why add करा एचा वर्ग. इथं चार बीचा वर्ग आहे, इथं चार बीचा वर्ग आहे, प्लस आहे, इथं प्लस आहे, म्हणून इथं काय होणार? बेरीज आठ बीचा वर्ग. इथं सीचा वर्ग आहे, इथं सीचा वर्ग आहे, प्लस आहे, म्हणून इथं सुद्धा काय करायची? बेरीज दोन सीचा वर्ग. नंतर इथं चार ए बी आहे, इथं वजा चार ए बी आहे, कटले. अधिक चार बी सी वजा चार बी सी हे सुद्धा कटले. दोन ए सी, दोन ए सी दोन्ही प्लस आहे, म्हणून इथं प्लस चार ए सी. आता कोणाला काही डाऊट आहे? नाही? ठीक आहे. आता अजून एक उदाहरण घेऊया. चिन्हामध्ये कुठं गडबड होते बघा. सुरुवातीला सूत्र लिहून घ्या. ए अधिक बी अधिक सी कंसाचा वर्ग बरोबर एचा वर्ग अधिक बीचा वर्ग अधिक सीचा वर्ग अधिक दोन ए बी अधिक दोन बी सी अधिक दोन ए सी. आता ए जिथे जिथे आहे तिथं तीन पी ठेवा, बी जिथे जिथे आहे तिथं चार क्यू ठेवा आणि सी जिथे जिथे आहे तिथं दोन आर ठेवा. समजलं? बरोबरचं चिन्ह तीन पीचा वर्ग अधिक कंसामध्ये वजा चार क्यूचा वर्ग अधिक दोन आरचा वर्ग, ऋण दोन आरचा वर्ग. इथपर्यंत झालं, हे झालं. आता मायनस प्लस दोन गुणिले तीन पी गुणिले मायनस चार क्यू अधिक दोन गुणिले बी सी है ना, ऋण चार क्यू गुणिले ऋण दोन आर. समजलं इथपर्यंत? काय अडचण? हे झालं, पूर्ण झालं हे आता.
हा, AC राहिला. गुणिले दोन गुणिले हे काय आहे? तीन पी गुणिले ऋण दोन, सॉरी, आर, दोन आर. इथपर्यंत झालं. ते झाल्यानंतर आता इथं काय आहे? चिन्ह वजाचं आहे, म्हणून वजाचं चिन्ह द्या. आपण इथे लिहूया, कारण पुढे लिहिता येणार नाही. सेम लिहिणार, सगळं सेम येणार, फक्त चिन्ह त्यांचे त्यांचे ठेवणार. वजा तीन पीचा वर्ग अधिक चार क्यूचा वर्ग, कंसामध्ये घ्या. इथं वजा आहे, आपण अधिक कंसामध्ये दोन आरचा वर्ग, नंतर अधिक या दोघांचा गुणाकार, सॉरी, या दोघांचा गुणाकार प्लस दोन गुणिले तीन पी गुणिले चार क्यू, नंतर अधिक दोन गुणिले इथे काय आहे? बी गुणिले सी, म्हणजे या दोघांचा गुणाकार करायचा, चार क्यू आणि दोन आरचा गुणाकार करायचा, चार क्यू गुणिले वजा दोन आर. ठीक आहे. त्यानंतर लास्ट स्टेप कोणती राहिली आता? एसीचा गुणाकार, म्हणजे तीन पी आणि दोन आरचा गुणाकार करायचा आहे. अधिक दोन गुणिले तीन पी गुणिले कंसामध्ये दोन आर. बोलू नका ना, थोडं शांत बसा. आता या कंसातल्या हे जे मायनस चिन्ह आहे त्यांना पूर्ण याला गुणून घ्या. तीन पीचा वर्ग अधिक इथं काय येणार? याचा वर्ग चार क्यूचा वर्ग, चारचा वर्ग 16 आणि इथं तीनचा वर्ग 9. पी 9 आणि क्यू मध्ये फरकच कळाला. अधिक चार आरचा वर्ग अधिक, हे अधिक येईल का? नाही, इथं प्लस आहे, इथं मायनस आहे, म्हणजे इथं मायनस बेत्रिक सहा, सहा सायंचो 24 पी क्यू. इथं सुद्धा एक मायनस आहे, एक प्लस आहे, सॉरी, आणि इथं दोन्ही मायनस मायनस आहेत ना, मायनस मायनस काय होते? प्लस होते. चार दुने आठ, आठ दुने 16, प्लस 16 क्यू आर. इथं अधिक, इथे एक प्लस आहे, एक मायनस आहे, त्यामुळे इथं काय येणार? इथं मायनस येणार. तीन दुने सहा, सात दुने 12, मायनस 12 पी आर. इथपर्यंत समजलं? त्यानंतर पुढचं काय आहे आता? मायनस कंसामध्ये नऊ पीचा वर्ग अधिक 16 क्यूचा वर्ग अधिक चार आरचा वर्ग अधिक तीन दुने सहा, सायंचो 24 पी क्यू.
बरोबर ना? 24 PQ. नंतर एक प्लस आहे, एक मायनस आहे. चार दुने आठ, आठ दुने 16, मायनस 16 QR. Lastly minus तीन दुने सहा, सात दुने 12 PR. झालं. आता इथं मायनसचं चिन्ह आहे, मायनसचं चिन्ह. आता स्टेप वाढवत नाही, फक्त चिन्ह बदलते. इथं मायनस आहे म्हणून इथं काय होईल? हे मायनस राहील, हे मायनस येईल, हे सुद्धा मायनस येईल, हे सुद्धा मायनस येईल, इथं प्लस होईल, इथं प्लस. हा, स्टेप वाढवत नाहीये मी, फक्त चिन्ह बदलले. इथं याच्याने याला मायनसने या प्लसला मल्टिप्लाय केलं तर इथं काय येईल? हे 9 P square minus झालं, हे मायनस झालं, हे मायनस झालं, हे सुद्धा मायनस झालं, हे प्लस आणि हे प्लस. आता 9 पीचा वर्ग, इथं प्लस आहे, इथं मायनस आहे, म्हणून हे काय झालं? कटलं. 16 क्यूचा वर्ग, इथं 16 क्यूचा वर्ग आहे, मायनस आहे, प्लस आहे, हे सुद्धा कॅन्सल झालं. 4 आर स्क्वेअर, इथं 4 आर स्क्वेअर आहे, मायनस आहे, प्लस आहे, that's why हे सुद्धा कटलेलं आहे. इथं मायनस 24 PQ आहे, इथं मायनस 24 PQ आहे. मायनस मायनस काय होते? बेरीज करायची, चिन्ह मायनस राहते. 24 आणि 24 किती झाले? 48. मायनस 48 PQ. आणि आता इथं काय राहिले? 16 QR. इथं प्लस 16 QR झाले. 16 आणि 16 32, अधिक 32 QR. इथं मायनस 12 PR आहे, इथं प्लस 12 PR आहे, हे कटले. आपला आन्सर काय आहे? मायनस 48 PQ अधिक 32 QR. यालाच आपण 32 QR minus 48 PQ असं सुद्धा म्हणू शकतो. समजलं?